मुकेश अंबानीच्या मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी महाराष्ट्राचे हत्तीही गुजरातच्या दिशेने. महादेवी हत्ती नांदणीहून गुजरातला नेण्याचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात. आधीच महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातमध्ये स्थलांतरित होत असताना आता महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक अस्मितेची प्रगती ठरलेला महादेवी हत्तीही गुजरातच्या दिशेने नेण्यात येतो आहे. नांदणी मठात वर्षानुवर्ष असलेल्या या स्थानिक जनतेच्या श्रद्धेचा भाग बनलेल्या या हत्तीला गुजरातमधील खाजगी वन्यजीव पार्कमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतल्याने राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. हे विशेष लक्षवेधी आहे की महादेवी हत्तीला सरकारी किंवा संरक्षित वनताऱ्यामध्ये न नेता खाजगी वन्यजीव उद्यानात का नेलं जात आहे? हा निर्णय अंबानी कुटुंबाशी संबंधित असल्याचं बोललं जात असून त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त महादेवीला गुजरातला नेत असल्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर लोकांचा रोष अधिक वाढला आहे. नांदणी मठ आणि परिसरातील भाविक, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. हा फक्त एक हत्ती नाही, तर आमचा आस्था आणि परंपरेचा भाग आहे. महादेवीला गुजरातला नेऊन काय साध्य करणार आहेत, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महादेवी परत नांदणी मठात येईल का, की ही देखणी एकाच दिशेची तिकिटे ठरणार आहेत? राज्य सरकार आणि वन विभागाने या संदर्भात खुलासा करावा, अशी जोरदार मागणी आता होत आहे. महादेवी हत्तीच्या भवितव्यासंदर्भात पारदर्शक माहिती जनतेसमोर यावी आणि हत्तीला परत नांदणी मठात आणण्याची हमी दिली जावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. हिरकणी न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.